गुरूचरित्र अध्याय बेचाळीस सविस्तर. अध्याय बेचाळीस मध्ये श्रीगुरूंच्या कृपेचा आणखी एक अद्भुत प्रसंग वर्णन केला आहे. हा प्रसंग मुख्यतः पवित्र तीर्थ, श्रावण मासातील व्रते तसेच स्त्री पुरुषांनी आचरावयाच्या नियमांचे महत्त्व यांवर आधारित आहे. कथासारांश. एका ब्राह्मणाने आपल्या पत्नीला घेऊन श्रीगुरूंच्या दर्शनासाठी गंधर्ववनात आला. त्या ब्राह्मणाची पत्नी अत्यंत भक्तिभावाने श्रीगुरूंची सेवा करू लागली. तिने मनात विचार केला की गुरूंची कृपा मिळाली तर माझे जीवन धन्य होईल. श्रीगुरूंनी तिच्या अंतःकरणातील भावना ओळखल्या आणि तिला धर्मविषयक उपदेश केला. त्यांनी सांगितले की श्रावण मास हा अत्यंत पवित्र मानला जातो. या काळात स्त्री पुरुषांनी विशेषतः शुद्ध आचरण ठेवावे. व्रत, उपवास, जप, दान यांचे फळ या महिन्यात बहुगुणित मिळते. भगवान शंकराची उपासना विशेष फळदायी असते. त्यावेळी गुरूंनी सत्य, शील, संयम, पतिव्रत धर्म यांचे महत्त्व स्पष्ट केले. गृहस्थांनी कसे वागावे, स्त्रियांनी पतिव्रता धर्म कसा पाळावा, उपवासदान कसे करावे याची विस्तृत शिकवण दिली. उपदेशाचे मुख्य मुद्दे. स्त्रीधर्म स्त्रीने पतीचा मान ठेवणे, सत्य, संयम आणि पतिव्रताचे पालन करणे हेच तिचे मोठे व्रत आहे. श्रावणाचे व्रत. श्रावणात भगवान शंकराला जलाभिषेक, बिल्वपत्रार्पण, उपवास, जप करणे यामुळे सर्व पापे धुतली जातात. दानधर्म दररोज शक्य ते दान करावे. अन्नदान सर्वश्रेष्ठ आहे. सत्यशीलता खोटे बोलणे, अपहार करणे, वाईट वर्तन करणे टाळावे. गुरुभक्ती गुरूंचे नामस्मरण, सेवा व चरणोदक सेवन हे जीवनाला शुद्धी व मोक्ष देणारे आहे. प्रसंगाची समाप्ती. ब्राह्मण पत्नी श्री गुरूंचे उपदेश ऐकून भावविभोर झाली. तिने पतीसह गुरूंची सेवा केली आणि दोघांनीही श्रावण मासातील व्रते व नियम अंगीकारले. त्यांना आयुष्यभर सुखशांती लाभली. अध्याय बेचाळीसचा गाभा. श्रावण मास, उपासना, धर्मशील आचरण व गुरुभक्ती यांमुळे जीवन शुद्ध, पवित्र व मोक्षप्राप्तीस उपयुक्त ठरते, हे शिकवणारे उपदेशात्मक प्रकरण आहे.